आमदार, माजी मंत्री आदरणीय सचिनजी अहिर साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. तालुक्याचे सन्माननीय आमदार, लोकप्रिय आमदार आदरणीय बाबाजी रामचंद्र काळे पाटलांचा सन्मान या ठिकाणी संपन्न केला जातोय. तदनंतर नवी मुंबईचे नगरसेवक आदरणीय विशालजी ससाने, विशालभाऊ ससाने यांचा या ठिकाणी सन्मान व्यासपीठावर संपन्न केला जातोय. व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले लाडके सर्वांचे उमेदवार, उद्याच्या काळामध्ये विक्रमी मताधिक्याने निवडून येणारे सन्माननीय जीवनभाऊ खराबे यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करायचं आहे. दुसऱ्या
सर्व ग्रामस्थ, माता भगिनी, आज आपल्या खराबवाडी गावामध्ये शिवसेना पक्षाचे संपर्क प्रमुख आणि आमचे गुरुवर्य श्री नामदार सचिनदादा अहिर आणि आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते, आळंदी पंढरीचे वारकरी आणि विधानसभेचे मानकरी आमचे स्नेही बाबाजी शेठ काळे आणि त्याचबरोबर शिवाजीराजे वरपे, संपूर्ण व्यासपीठ, आपण सर्वजण आमच्या खराबवाडीमध्ये आमच्या प्रचारानिमित्त उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका रणधुमाळी चालू आहे. त्याच्या प्रचारानिमित्त गेले 3 महिने माझ्या माता भगिनी असतील, सर्व खराबवाडीतील ज्येष्ठ आणि तरुण सहकारी सर्व असतील, यांनी पायाला भिंगरी बांधून आज 3 महिने, गेली 3 महिने घरनं घर पिंजून काढलेलं आहे. परंतु भाऊ, तुम्हाला मी आवर्जून सांगतो की भगवंताने स्त्री शक्तीमध्ये अशी काही शक्ती दिलेली की न थांबता न थकता रात्रीच्या 11 वाजू 12 वाजू तरी आमच्या महिला बिचाऱ्या कधी मागे आल्या नाही. त्यांनी पूर्ण मतदारसंघ पिंजून काढला आणि प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन प्रचार केला. परंतु याच्यामध्ये प्रचार करत असताना अनेक अडचणी मला आल्या, पण ह्या युद्धामध्ये जर भगवंत आपल्या बरोबर असला तर मला वाटत नाही की कोणी आपलं वाकडं करू शकेल. कारण फॉर्मवरती पहिली बदनामी केली माझी, बदनामी झाल्यानंतर परत फॉर्मवरती ऑब्जेक्शन घेतलं आणि ऑब्जेक्शन घेतल्यानंतर तिथेही त्यांचं भागलं नाही, ते परत हायकोर्टात गेले. त्यांना म्हणलं तुम्ही डायरेक्ट स्वर्गात गेले तरी मी थांबत नसतो आणि मला थांबू शकत नसते, कारण का तुम्ही सगळ्या माझ्या मागे, तुम्ही सगळ्या माझ्या मागे, म्हणून ही इलेक्शन मी एक नंबरने लढणार आहे 100%. कारण का भाऊंनी मला प्रत्येक वेळेला आढावा घेतला, आमदार साहेबांनी आढावा घेतला, कसं काय चालले प्रचार, कसं काय, इकडून तिकडून माहिती घेतली. परंतु भाऊ खरोखर सांगतो, या आमच्या महिला भगिनींनी खरोखर जीवाचं रान केलं आणि चांगल्या प्रकारे प्रचार आज मतदारसंघात चालू आहे. पण तरीही
नाणेकरवाडी महाळुंगे जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे अधिकृत उमेदवार खराबी जीवन मोहन.
आदरणीय व्यासपीठ उपस्थित असलेले तमाम मतदार बंधू भगिनी बांधवां, तरुण सहकारी मित्रांनो, खूप वेळ झालेला आहे आणि मी अजून जास्त वेळ घेणार नाही, परंतु बाबाजी काळे ज्यावेळी बोलत होते ही गोष्ट खरी आहे की ज्या दूरदृष्टिकोनातून या जिल्हा परिषद गणामध्ये जीवन खराबीजींची निवड करण्याचा एक कठीण प्रयत्न आम्हाला जे झालेला आहे, मला वाटते 1-2 वाजले असतील आम्हाला रात्री. ए फॉर्म येतोय, बी फॉर्म येतोय, येतोय जातोय, येतोय, मिळेल नाही मिळेल या आशेवरती सर्वजणच होते. पण त्यांची निवड करत असताना सर्व व्यापक बघून घेऊन ती जबाबदारी पार पडण्याचं काम मी असेल किंवा बाबाजी काळेजी असतील, अर्थात प्रत्येकांची अपेक्षा असते, इच्छा असते आणि त्याही दृष्टिकोनातून ज्यावेळी या अगोदर देखील आपला हा प्रयत्न आणि मानस होता की यामध्ये इतरांचा पण देखील विचार करण्याची ही गरज आहे. परंतु ते करत असताना समोरचे उमेदवार कसे पडतायत, कोण येत आहेत, काय आपल्या उमेदवाराची तयारी आहे किंवा नाही आहेत, या सर्व गोष्टीचा बारकाईने फार विचारपूर्वक करून मला असं वाटते ती निवड पक्षाच्या वतीने करण्याचं काम केलेलं आहे.